तोंडाची चव ताटाची शोभा वाढवणाऱ्या चटण्या वेगवेगळ्या प्रकारे केला जातो. आज आपण पाहणार आहोत जवसाची चटणी. तर ही चटणी जर तुम्ही करून ठेवताल तर तुम्हाला एखाद्या वेळेस भाजी नाही केलं तरीही चालेल, कारण एवढी चटणी पौष्टिक आणि त्याचबरोबर चवदार आहे. अगदी रेसिपी साधी आहे, त्यासाठी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर या इथे मी एका पॅनमध्ये एक कप भर इतकं जवस घेतलेलं आहे आणि आता हे जवस आपल्याला गॅसचा फ्लेम मध्यम ठेवून छान असं भाजून घ्यायचं आहे. हे जवस भाजण्यासाठी फारसा वेळ लागत नाही. जवस खाल्ल्याने शरीराला भरपूर असे फायदे असतात. कंबरदुखी, पाठदुखी आणि हाडांच्या वेगवेगळ्या आजारावर अत्यंत गुणकारी हा जवस ठरतो. तर जवस नुसतं आपल्याला खावासं वाटत नाही, त्यामुळे या पद्धतीने चटणी जर करताल तर सगळे आवडीने खातील. तर या ठिकाणी हे जवस थोडंसं तडतडू लागलं की यामध्ये टाकत आहे पाव कप इतकं तीळ. तिळापासून सुद्धा आपल्या शरीराला भरपूर असे फायदेशीर आहेत. तीळ भाजण्यासाठी फारसा वेळ लागत नाही, त्यासाठी जवस थोडंसं तडतडू लागलं की यामध्ये टाकायचं आहे तीळ. तीळ आणि जवस छान तडतडू लागलं की समजायचं की आपले हे जवस आणि तीळ छान असं भाजल्या गेलेलं आहे. जास्त लालसर होईपर्यंत जर तुम्ही भाजताल तर हे चटणी कडवट लागू शकते. या पद्धतीने छान असं तडतडू लागलं की समजायचं की हे जवस छान असं भाजले. आता एका ताटामध्ये काढून घेऊया. तर या इथे मी त्याच पॅनमध्ये साधारण अर्धा कप इतकं शेंगदाणे घेतलेले आहे. तर शेंगदाण्याला स्वतःचं तेल असतो. शेंगदाण्याचा तेल किंवा शेंगदाणे शरीराला भरपूर असे फायदेशीर आहेत, त्यासाठी इथे मी शेंगदाणे मिक्स केलेले आहे. शेंगदाण्याला हलकंसं डाग लागेपर्यंत आपल्याला हे छान बारीक गॅसवर भाजून घ्यायचं आहे. सोबतच इथे मी पाव कप इतकं फुटाण्याची डाळ किंवा डाळवं टाकून घेतलेलं आहे, ते सुद्धा यासोबत हलकंसं गरम करून घ्यायचं आहे. फुटाण्याची डाळ हे जे आहे आधीच भाजलेली असते, त्यामुळे जास्त वेळ लागत नाही. याला छान खुसखुशीतपणा आलं की आपल्याला गॅस बंद करायचा आहे. हे सुद्धा सारख्याच ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. आता याच पॅनमध्ये इथे मी 2 चमचे जिरे टाकून घेतलेलं आहे. 15 ते 20 लसणाच्या पाकळ्या टाकून घेतलेल्या आहे. हलकंसं गरम होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. जिरे टाकल्यामुळे आणि लसण टाकल्यामुळे चटणीला अगदी मस्त असा चव येतो. तर या ठिकाणी हे सुद्धा सेम ताटामध्ये काढून घेऊया. तर आता सगळे जिन्नस थंड होईपर्यंत आपल्याला बाजूला ठेवायचं आहे. पूर्णपणे थंड झाल्यानंतर यामध्ये इथे मी टाकत आहे 2 चमचे इतकं लाल मिरची पावडर, छोट्या लिंबाच्या आकाराचं चिंच आणि सोबतच चवीपुरतं मीठ टाकून घेतलेलं आहे. आता हे सगळे जिन्नस मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊया. चिंच टाकल्यामुळे 2 चमचे गूळ इथे मी टाकून घेतलेला आहे, म्हणजे हे चटणी छान आंबट गोड या चवीची होते. जर तुम्हाला थोडीशी अशा पद्धतीने जाडसर ठेवायची असेल तर तसं ठेवू शकता किंवा या पद्धतीने अगदी बारीक आवडत असेल तर असं ठेवू शकता तुमच्या आवडीनुसार.
तर ही चटणी तुम्हाला खाताना मस्त चव लागेल आणि शिवाय आंबट गोड ह्या चवीचं लागेल, म्हणजे लहान मुले देखील अगदी आवडीने खातील. मिक्सरमधून काढल्या काढल्या ही चटणी कधीच डब्यात भरायची नाही. पूर्णपणे थंड झाल्यानंतर एक कोरड्या डब्यामध्ये छान गच्च झाकणाच्या डब्यामध्ये आपल्याला भरून ठेवायची आहे. म्हणजे साधारण 2 महिने हे छान असं टिकून राहते. ही चटणी भातासोबत, भाकरीसोबत आणि चपातीसोबत अप्रतिम लागते. तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. अशाच मस्त मस्त व्हिडिओमध्ये आपण भेट देऊया. तोपर्यंत नमस्कार.